आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार आज बारामती आणि पुरंदर तालुक्यातील दुष्काळी भागाची पाहणी करत आहेत. यावेळी बारामती आणि पुरंदर तालुक्यातील अनेक गावागावात त्यांचं जल्लोषात स्वागत होत आहे. पुरंदर तालुक्यातील राजुरी, पिसे आणि पिसर्वे या गावात शरद पवार यांनी दुष्काळी परिस्थितीची पाहणी केली आहे. यावेळी शरद पवार यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. जेसीबी मशीनच्या साहाय्यानं पवार यांच्यावर फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी शरद पवार यांनी रस्त्याच्या कडेला उभे राहून शेताची पाहणी केली, दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेतला. यानंतर पुरंदरच्या शेतकऱ्यांशी संवाद साधला. राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीनंतर पवार प्रथमच या भागात आले होते. पुरंदर आणि बारामतीच्या पश्चिम भागातील मधील लोकांनी पवार यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे, पुरंदर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.